स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी शोधली चोरी आणि हरवलेले मोबाईल. वर्षभरात हरवलेल्या मोबाईलचा शोध लागल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. जिंतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून मागील वर्षभरात हरवलेले आणि चोरी झालेले तब्बल 14 मोबाईल फोन शोधून काढण्यात जिंतूर पोलिसांना मोठे यश आलंय. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने केलेल्या अथक प्रयत्नांमुळे हे शक्य झालंय. मिळालेल्या माहितीनुसार सन 2024 ते एप्रिल 2025 या कालावधीमध्ये जिंतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बाजारपेठ, बस स्टँड आणि इतर सार्वजनिक ठिकाणांहून अनेक नागरिकांचे मोबाईल फोन हरवले होते किंवा चोरीला गेले होते. या संदर्भात अनेक तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये दाखल होत्या. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तपास पथकाला तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मोबाईल शोधण्याचे आदेश दिले होते. तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव, बालाजी पुंड, दीक्षा लोकडे, पोलीस उपनिरीक्षक जगदीश मेत्रे, अजय घुले यांनी हरवलेल्या मोबाईल फोनच्या तांत्रिक विश्लेषणावर लक्ष केंद्रित केले. त्यांनी अथक परिश्रम घेत हरवलेल्या 14 मोबाईल फोनचा मार्ग काढला, ज्यांची एकूण किंमत अंदाजे 3 लाख असल्याचं सांगितलं. हे सर्व मोबाईल फोन चोरी आणि हरवलेल्यांच्या गटातील होते. आज 15 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या हस्ते हे शोधलेले मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. अनेक नागरिकांनी आपला हरवलेला मोबाईल फोन पुन्हा मिळाल्याने आनंद व्यक्त केला. बऱ्याच नागरिकांनी तर हरवलेला मोबाईल मिळण्याची आशा सोडली होती, परंतु जिंतूर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे त्यांना त्यांची मौल्यवान वस्तू परत मिळाली.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. परभणी पोलिसांनी जिंतूर पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण 20 मोबाईल CSAR पोर्टलवरून जे लोकांचे हरवले होते, सगळे शोधून काढलेले आहेत आणि ते आम्ही सर्वांना परत दिलेले आहेत. जवळपास हा 3 लाखाचा मुद्देमाल आहे, जो आम्ही शोधून नागरिकांना परत केलेला आहे.
सर, किती कंप्लेंट आलेली आपल्याकडे आतापर्यंत?
आतापर्यंत आमच्याकडे जवळपास 100 जवळपास कंप्लेंट आहेत या वर्षामध्ये आणि त्या कंप्लेंटच्या सगळ्यांचा फॉलोअप घेणं चालू आहे. आतापर्यंत आपण 20 पेक्षा जास्त मोबाईल ट्रॅक करून लोकांना परत केलेले आहेत. या 2 महिन्यामध्ये आम्ही 20 मोबाईलचे हस्तगत केलेत आणि नागरिकांना परत केलेले आहेत.
यामध्ये कशा प्रकारे सर
ऑनलाईन पोर्टल आहे CSAR. त्या पोर्टलवरून आम्ही ते हरवलेल्या मोबाईलचा डाटा भरतो आणि डाटा भरल्यानंतर ते मोबाईल जर कोणी ऍक्टिव्हेट केला तर त्याची माहिती आपल्याला सगळ्या पोलीस स्टेशनला भेटते. पोलीस स्टेशनला, प्रत्येक पोलीस स्टेशनला एक नोडल ऑफिसर असतो आमचा. त्या भेटल्यानंतर आपल्याला कळतं की तो कोणाकडे आहे, कुठं आहे, लोकेशन काय. त्यामुळे आपण त्याला संपर्क करून त्याचा शोध घेऊन तो मोबाईल परत ज्याचा आहे त्याला परत पाठवतो.
यावेळी आपण जनतेला काय आवाहन करणार?
यावेळी जनतेला आवाहन असं करण्यात येत आहे की आपला मोबाईल हरवल्यानंतर आपण त्या पोर्टलवर माहिती भरावी, पोलिसांना माहिती द्यावी आणि नागरिकांनी आपल्या स्वतःनी काळजी घ्यावी.
ऑनलाईन कंप्लेंट केली होती आणि ऑनलाईन कंप्लेंट केल्यानंतर मोबाईल एका वर्षाच्या आत मिळाला. अपेक्षाही नव्हती मोबाईल मिळेल म्हणून, परंतु साहेबांच्या प्रयत्नांना यश आलं आणि माझा मोबाईल एका वर्षाच्या आत मिळाला.
1.5 महिन्या अगोदर माझा मोबाईल हरवण्यात आला होता. त्याची मी इथं कंप्लेंट केली होती 1.5 महिन्या पहिले. अचानक काल परवा मला सरांचा फोन आला, म्हणे मोबाईल सापडलेला आहे, येऊन घेऊन जा. खरंच अपेक्षाही नव्हती कधी मोबाईल भेटेल म्हणून, अचानक असा भेटला, आनंद होते. आणि खरंच पोलीस प्रशासनाचा आभार, इतक्या तत्परतेने लवकरात लवकर माझा मोबाईल सापडून दिला.
जिंतूर पोलीस स्टेशन आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. माननीय पोलीस अधीक्षक साहेब परदेशी साहेब यांच्या आदेशान्वये जे मोबाईल मिसिंग जे आहेत, मोबाईल मिसिंगच्या प्रकरणांमध्ये आम्हाला वरिष्ठांचे तसे आदेश झालेले होते की जे मोबाईल मिसिंग आहेत ते शोधून काढा. याद्वारे MHA, Maharashtra Ministry of Home Affairs Delhi यांचं एक पोर्टल आहे, CEIR portal. या पोर्टलमध्ये जे मोबाईल मिसिंग आहेत किंवा जे मोबाईल हरवलेले आहेत, जे चोरीला गेलेले आहेत, यांचे जे कंप्लेंट्स आहेत ह्या पब्लिकने त्या कंप्लेंट्स त्याच्यामध्ये टाकायच्या असतात व त्याच्यानंतर सदरचे मोबाईल जेव्हा ते ऍक्टिव्हेट होतात तर त्या थ्रू आम्हाला तशी माहिती सायबर सेल जे आहे, सायबर सेल आम्हाला माहिती तशी देते. यामध्ये गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये अनेक मोबाईल मिसिंग या पोलीस स्टेशनला रजिस्टर होत्या. त्याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचे आदेश होते की सदर मोबाईल शोधून आपल्याला फिर्यादीला परत करायचे. त्यावरून आमची जी टीम आहे, पोलीस स्टेशनची टीम, पोलीस स्टेशनच्या टीमनी सदरचे मोबाईल जे आहे, जशी जशी माहिती मिळत गेली त्या माहितीनुसार सदरचे मोबाईल शोधून काढलेले आहेत. यापूर्वी 6 मोबाईल तसे देण्यात आलेले होते व आज 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनी 14 मोबाईल जे आहेत, जवळपास 2.5 लाख ते 3 लाखाचा जो मुद्देमाल आहे तो फिर्यादींना मुद्देमाल देण्यात आलेला आहे. माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार तशी कारवाई करण्यात आलेली आहे. जिंतूर पोलिसां थ्रू ही कारवाई झालेली आहे व वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार झालेली आहे. PI Sarode साहेब आहेत, सपोनी पुंड साहेब आहेत व याच्यामध्ये आमची सर्व टीम आहे. या ही कारवाई करण्यात आलेली आहे.